सो आजचा दिवस दुसरा. आम्ही चाललोय आता कुठला? कलिंगड, कलांगूट बीचला.
कलिंगड.
कलिंगड बीच बोलतात. सो आता चला मग आपण भेटू. निघाले आम्ही आता कलांगूट बीचला.
कलंबूट.
झोपेतनं उठले का वाटतंय आज. तर मग आता आपण तिकडे पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो.
उसको कॉल कर, उसको बोल ले.
मोबाईल मध्ये चार्जिंग पण जास्त नाही तिकडे.
व्हिडिओ कॉल कर उसको.
असं पूर्ण चालू ठेवलं तर मग चिंता होऊन जाईल. पुढं काय एन्जॉय करता येणार नाही माझं. चला मग आपण भेटू बीचवर.
A few moments later.
So आलो आम्ही कलांगूट बीचला. तब्येत तशीच आहे यार. असं का वाटतंय मला ते बागा बीचलाच आलो आपण.
सोनू.
बघू शकता बीच. अरे, आपण गेलतो ना, तो बघ बागा बीच नाव दिसलं का तुला? तो बघ बागा बीच, म्हणजे बीचला टच करूनच हा बीच आहे कलांगूट. तो हा पण हा ह्याचा व्ह्यू तर खूप मस्त वाटते त्याच्यापेक्षा. हे बघा, विचार करणार तो तुम्हाला आता मी पुढे दाखवतो व्हिडिओ.
काय बोलताय?
बघू शकता बीचवर आलोय आता. खूप मस्त आहे इथं. ते बागा बीच पेक्षा हेच मस्त वाटतंय थोडस. या साईडला कसं मनमोकळं प्लेस आहे एकदम. हे केस काय वाकडे होत आहे, काय सुंदर आहे. हे बघा, हे कशी एडे चाय करत बघा, तुम्हाला दाखवतो मी. बघा, बघताय तुम्ही यांना? बघा बघा, किती यांच्या अंगात मस्त आहेत, बघा बघा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
तर आल्यावर पण असे मस्ती करतात लोक, काय बोलायचं यांना. एवढ्या कोणामध्ये चालले ते. हे बघ कसे वाहून चालले बाबा बाबा. असं गेले विले पडून आतमध्ये काय करणार लोक. आपलं बरं एकदम इथं राहायचं पद्धतशीर. चला आता चाललो, मला फोन येतोय दादाचा, येतोय सुद्धा पुढे जाऊन. सो तुम्ही बघत राहा. त्याच्या पुढे पण अजून हा दुसरा दिवस आहे, उद्याचा पण आहे. उद्या आम्ही होतात ना ते राईड वगैरे, काल तर केलं नाही, काल असंच म्हणजे फिरलो वगैरे. तर उद्या राईड करणार, बुक करून आलो आम्ही आताच. सो आता सकाळी 8 वाजता पिकअप करणार आहेत आम्हाला, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
चला मग आता भेटतो पुढे. कसं मस्त वाटतं, एकदम सुकून भेटलं. वा, ऊन तो नंबर आहे. ते बोटा वगैरे लागल्या इथं, आपल्याला देत नाही आता, आपण घेऊन गेलो असतो चालवायला. तो मग अजून आम्ही जेवण पण केलं नाही. तो बघू आता कुठेतरी चांगला हॉटेल बिटेल मध्ये थोडं खाऊन घेतो आधी, मग बाकी पुढचं बघू. घरी पण जायचंय, वैताग आला आज खूप, असं वाटतंय झोपून राहू. चला मग आता भेटतो तुम्हाला. So good morning public. आम्ही आता चाललो आहे वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करायला.
नाही, अजून आताच उठेलेत आम्ही आता फ्रेश वगैरे होईन आणि ते थांबले.
सो आम्ही आता इकडे इथून जस्ट खाली आलोय, थांबलोय आता इकडे बसची वाट बघतोय. तो आता बस येईल, तुम्हाला बस मध्ये बसतो.
हो काय रोशन दादा ब्लॉग बनवायला Video call कर.
A few moments later.
So आता आम्ही बस मध्ये बघू शकता, रिकामी ते बस. तिकडनं अजून 40 किलोमीटर जायचं आम्हाला, खूप लांब येते. तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. आता कसं मोबाईल जास्त चालवला तर चार्जिंग संपत, पुढे काय मग समजणार नाही आम्हाला. चला. सो फायनली आता आम्ही उतरलोय बसमधून. तो आता इकडे बोट मध्ये जायची लाईन लावली बघा, गर्दी.
मुझे क्यों नहीं दिख रहा है? अरे वो देखना, डंडी पे है।
बसू बोट मध्ये, मग तुम्हाला दाखवतो मी पुढे.
A few moments later.
बसलो आम्ही आता बोट मध्ये, गर्दी आहे बघू शकता. गाडा बसलाय इथं. आता पुढे जायचं मग बघू आता पुढे दाखवतो किती ऍक्टिव्हिटी होतात, सगळं तुम्हाला दाखवतो. सो आता निघाली आहे बोट. मध्ये नुसता मोबाईल हलवत काय बोलत आहे तुम्हाला दाखवतो मोबाईल.
समुद्राच्या मधोमध आणून बंद करून टाकलं आम्हाला, बघू शकता तुम्ही. आता डॉल्फिन वगैरे दिसली नाही अजून, पुढे दिसली का तुम्हाला दाखवतो.
ओके, यहाँ पे सुन लो सब लोग, हेलो, हिंदी आती है ना सब लोग को? हाँ, पीछे आवाज आ रहा है सबको?
काहीतरी बोलतात.
यहाँ पे साइट सीन के बारे में, ठीक है, आपका राइट साइड में देखो, यहाँ पे साइट सीन के लिए छोटा वाला, ओके, उसका ऊपर देखो व्हाइट वाला पूरा और ऑरेंज कलर का दिख रहा है, ठीक है। ये वाला जिमी पैलेस है, जिमी पैलेस प्राइवेट विला है, ठीक है। इसका ओनर का नाम है जिमी गासा, वो डायमंड मर्चेंट बॉम्बे से। वो जैसा दिख रहा है वैसा पूरा नीचे 6 फ्लोर नीचे अंडरग्राउंड है विला। बहुत सारा मूवी का शूटिंग हुआ है वहाँ पे, जैसा कि हसीना मान जाएगी करके फिल्म का शूटिंग बना था, उसमें पूरा आधा का आधा मूवी उसमें ही बना था, ठीक है। और उसका ऊपर देखो व्हाइट वाला सेंट लॉरेंस चर्च है, सेंट लॉरेंस चर्च दिखने में छोटा लेकिन बहुत बड़ा है। और आगे देखो जो लंबा वाला दिख रहा है ना, ओके, उसमें खाना पीना रहना गिना सब कुछ फ्री है। और दो टाइम मसाज है उधर फ्री में, ठीक है। वो जेल है।
बघू शकता, आता तुम्हाला दाखवलं ते शेवटी जेल आहे, कधी पण जाऊ शकता तुम्ही, खाना पिणं सगळं फ्री आहे तुम्हाला. तर एन्जॉय करा, मजा येते गाईज. तुम्ही पण एकदा नक्की या,
ओके, वो जो जेल है ना, वो ना सेंट्रल जेल है, ठीक है, सेंट्रल जेल है जिसका पहला पोर्तुगीज पानी में डाल दो, ठीक है, वो मछली खा जाएगा उसको, ओके, उसका भी पेट भर जाएगा, हमारा भी काम हो जाएगा।
खूप मस्त जागा आहे. तो आता भेटतो तुम्हाला नंतर.
खाली प्लेट डस्टबिन में डालना है, ओके।
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल हम मालूम है।
ओके, तो आप लोग का फोन में नियर बाय शेयर करके रहेगा, ठीक है। नियर बाय शेयर, कोई ऐप वगैरह डाउनलोड मारने की कोई जरूरत नहीं है। नियर बाय शेयर नहीं तो क्विक शेयर करके रहेगा, ओके। और जिसका भी आईफोन है यहाँ पे।
तर आम्ही डॉल्फिन पाहायला चाललोय, बघू शकता तुम्ही. बोट एवढी हलते ना, काय समजत नाही मला आता काय करू. अरे मेरी बहुत अच्छी है, फिर से बनाओ, फिर से बनाओ.
2 hours later.
तो आता जस्ट बोट मधनं खाली उतरलोय. हे बघा, तो आता ते कुठले स्कुबा डायव्हिंग करणार आहे. तो कसं तरी होत होतं बोटमध्ये, तरी कसं तरी कंट्रोल केलंय, नाहीतर उलटी झाली असते. उतरल्यावर बघा आता थोडं ठीक वाटतंय. तो चला मग आता भेटतो तुम्हाला स्कुबा डायव्हिंग करताना.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की.
काय दिसणार ना तुम्हाला, बघू शकता. हे राईट करत ना, तोंडावर पाणी फेकताय बघा, पुरा ओल्ला करून टाकला त्याने मला, टाकला त्याने मला. मग आता मी याच्यात जाणार, पण माझ्याकडे जॅकेट नाही, थांबला दुसरा जाईल तो, त्याच्यानंतर मी जाईल. दाखवल तुम्हाला ते पण, तुम्ही बघा.
तो गाईज, माझा भाऊ चाललाय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे फुल म्हणजे एडी साडी करून टाकतोय तो आमचे. हो. तर माझा भाऊ जाणार आहे, त्याच्यानंतर मग दादा, मग मी जाईल. तर आहे पाणी प्रेशर बघू शकता तुम्ही, तेवढं पाणी आहे. सो आता भेटतो तुम्हाला, व्हिडिओ काढायला जमणार नाही, स्टँड आणलं नाही मी. सो आता लांबूनच दाखवतो.
अच्छा.
सो हे काय, आता जस्ट ती राईड करून आलो मी. आता ह्याच्यात जाणार आहे बघा, ह्याच्यात बसू, मग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो जमला तर. आता ते सगळे बसलेत, आता त्यांची वारी आहे. आता बघा ते जातील, त्यांच्यानंतर मग मी जाणार आहे. <laughs> बस एवढंच करून बंद करून देत आहे गाईज. आता मी जाणार.
A few moments later.
Guys, निघालो आम्ही आता. बघू शकता, लय भीती वाटते पण काय मजा आहे. आताच गेलेलो, भीती वाटत होती, मोबाईल खालीच फेकून दिलेला आम्ही. आता मोबाईल पाण्यात पडला असता तरी थोडासा तरी आलाय. मजा केली. आता जातोय आम्ही तिकडे बनाना राईडला, बघू शकता तुम्ही. बघा, हे लोक गेले, तो आता मी पण जाईल. हे बघा इकडे बनाना राईड, खूप मजा आली. तुम्ही पण या एकदा, मजा येईल तुम्हाला पण. काही विषय नाही, फक्त मोबाईलला कवर घेऊन या, नाही तर मोबाईल इकडे झालत नाही. माझी वॉच आता वॉटरप्रूफ होती पण पाण्यात खराब झाली. तो तुम्ही पण, माझा आयफोन असेल पण बघा मी कवर लावले, थोडं हे दिसत असेल तुम्हाला. ठीक आहे, भेटतो त्याच्यामध्ये आता. काय माझा भाऊ चाललाय आता, तो तिकडं बसलाय आता. तो त्याची किती मजा आहे ना ते बघा तो, कारण तो शेवटी बसलाय बघा, यो शेवटी बसलाय तो, म्हणून शेवटच्या लोकांना तिकडं तिथे मधोमधच फेकून देतात ते डायरेक्ट. बघा पकडून बसलाय पूर्ण एकदम. <laughs> आता काहीच बघितलं तुम्ही आता व्हिडिओ. आता जाऊन आलं बेगर सगळं नाका तोंडात पाणी गेले तर डोकं दुखायला लागलं. आता दुसरी कुठली राईड घ्यायची? आता 3 राईड मारले. स्कुबा डायव्हिंग करायचं पण तो आहेच ना, दिसलाच नाही आम्हाला. असं झालं आता ते. मेन तर आम्हाला तेच करायचं, स्कुबा डायव्हिंग पाण्यात डायरेक्ट मजा येते. सो आता डोकं दुखते माझं, फोनमध्ये चार्जिंग नाही एवढी, बघू शकता तुम्ही. पण हे जे पाण्यामध्ये खेळायला मजा येते भाई, तुम्हाला ह्याच्यामध्ये जेवढी मजा नाही तेवढी पाण्यामध्ये खेळायला मजा येते. घालून पोहता येत नाही पण घातलंय म्हणून जरा ठीक आहे. चला मग आता भेटतो. स्कुबा डायव्हिंग आता काय माहित करत नाही करत, आता सांगतो तुम्हाला मग.
2 hours later.
ते आता आम्ही चाललो स्कुबा डायव्हिंग करायला. बघितला असेल तुम्ही आता व्हिडिओ, मी तुम्हाला परत दाखवून देतो बघा.
A few minutes later.
Guys, आता आम्ही चाललोय पॅरासिलिंगला. तर ते स्कुबा डायव्हिंग झाला, त्याचा व्हिडिओ तुम्हाला दाखवेल मी. बघितला असेल तुम्ही, खूप मजा आहे, मच्छा वगैरे. हे बघा माझा भाऊ बघा, नुसता विमल खातोय इथं. असा मच्छ्यांना प्रोटीन देतोय, मच्छ्यांना प्रोटीन,
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
प्रोटीन एक्स. ते पण विचार करतील की कोणतरी काहीतरी देऊन गेला आम्हाला. सो आता आम्ही चाललोय पॅरासिलिंगला, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
A few minutes later.
So hey guys, good morning. So काल आम्ही वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटीला गेलो होतो, तर मोबाईल स्विच ऑफ झालेला, म्हणून काय एवढा पुढचं दाखवता आला नाही. तरी थोडंफार सगळे राईड तर दाखवलेत, तो घरी येताना ते दाखवलं नाही. चला मग आता आजचा व्लॉग इथे संपतो. आम्ही आता चाललोय घरी. चला मग भेटू नेक्स्ट टाइम, कुठेतरी चांगला फिरायला जाऊ तेव्हा अजून एक ब्लॉग काढू.